नमस्कार मंडळी, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन प्रॉपर्टी बरोबर आणि एका नवीन डीलमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत amba city आणि इथे आपण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत clear title N A bungalow प्लॉटचा प्रोजेक्ट, जो बारा एकरमध्ये पसरलेला आहे. तसंच जो कोल्हापूर हायवे आहे तिथून फक्त सातशे मीटर अंतरावर आपला हा प्रोजेक्ट आहे. निसर्गाच्या सानिध्यामधला प्रोजेक्ट आहे आणि एकदम स्वस्त दरामध्ये आपण हा प्रोजेक्ट लॉन्च केलेला आहे. तसंच बरेचसे प्लॉट आपले ऑलरेडी सोल्ड आउट आहेत, तर उरलेले प्लॉट तुम्ही लवकर इथे येऊन व्हिजिट करून बुक करू शकता आणि तुमचं एक सेकंड होम तुम्ही इकडे बांधू शकता. तर आपण एक्सप्लोअर करणार आहोत प्रोजेक्ट पूर्णपणे. त्या अगोदर मी तुम्हाला काही बेसिक डिटेल्स देतो. तर आपली ही प्रॉपर्टी रत्नागिरी कोल्हापूर हायवेपासून फक्त सातशे मीटर अंतरावर आहे, आंबा गावामध्ये. आणि इथे आपल्या प्रॉपर्टीच्या बाजूलाच ऑलरेडी एन ए प्लॉट्स आहेत भरपूर. त्यानंतर मँगो हॉलिडे रिझॉर्ट आहे आंब्याचं, जे फेमस आहे, तर त्याच्या बाजूलाच हे प्लॉट सिस्टम आहे. तसंच वाडी वस्तीच्या बाजूला आपला हा प्रोजेक्ट लोकेटेड आहे, त्यामुळे तुम्हाला सर्व सोयीसुविधा बाजूलाच उपलब्ध होतील. बाजूला सातशे मीटर अंतरावर तुम्हाला रेस्टॉरंट, हॉटेल, जनरल स्टोअर, सगळ्या आवश्यक वस्तू ह्या सगळ्या तुम्हाला वॉकिंग डिस्टन्सवर आहेत. तर त्यामुळे हा प्रोजेक्ट नक्की तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. तर आता आपण पूर्ण प्रोजेक्ट एक्सप्लोअर करणार आहोत. त्या अगोदर मी तुम्हाला काही बेसिक डिटेल्स देतो प्रोजेक्टच्या. प्रोजेक्टचं जे क्षेत्रफळ आहे हे आहे बारा एकर. ह्याच्यामध्ये आपण टोटली सेवन्टी वन प्लॉटिंग्स केलेले आहेत. प्रत्येक प्लॉटचं डिमार्केशन झालेलं आहे. तसंच आपण इथे तुम्हाला वीज देत आहोत प्रत्येक प्लॉटला. त्याचप्रकारे आपण प्रत्येक प्लॉटला पाण्याची सोय करून देत आहोत. तसंच तुम्हाला ह्या प्रॉपर्टीमध्ये इंटरनल रोड्स मिळणार आहेत, सोलार स्ट्रीट लॅम्प्स मिळणार आहेत आणि गेटेड कम्युनिटी आहे. पूर्णपणे सिमेंट पोलची आणि चेन लिंकची फेन्सिंग केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला इकडे सिक्युरिटीचाही विषय येणार नाही आहे. तर चला आता आपण एक्सप्लोअर करूया प्रॉपर्टी. थोड्याच वेळात सनसेटही होणार आहे. East west, almost east west facing अशी आपली प्रॉपर्टी आहे. जो मेन एंट्रन्स आहे, जो मे मेन गेट आहे, हा आपला ईस्ट वेस्ट फेसिंग आहे, ऑलमोस्ट ईस्ट वेस्ट फेसिंग आहे. बाजूलाच गाव आहे, त्यामुळे तुम्ही आवाज ऐकू शकता, आजूबाजूला लहान मुलं पण खेळत आहेत. तर चला आता आपण एंटर करूया प्रॉपर्टीमध्ये. तर बघा, अशा प्रकारे इथून मेन एंट्रन्स आहे प्रॉपर्टीची. हा आहे गेट आणि हा रस्ता जो आहे हा कंटिन्यू होतो आपल्या प्रॉपर्टीकडे. पूर्णपणे लीगल रोड ॲक्सेस आहे आणि हा रस्ता गावाकडून इथपर्यंत आला. मागच्या साईडला हे दिसतंय, हे पूर्ण गाव आहे आणि उजवीकडे आहे आपल्याला रत्नागिरी कोल्हापूर स्टेट हायवे. तसंच जे मी तुम्हाला मँगो रेझॉर्ट सांगितलं ते तिथे मागे आहे. तर आता आपण जाऊया आतमध्ये आणि इथून तुम्हाला अशा प्रकारे ॲक्सेस आहे. इंटरनल रोड्स आहेत, वाईड इंटरनल रोड्स आहेत, तुम्ही पाहू शकता. भरपूर मोठा रस्ता दिलेला आहे आपण प्लॉटसाठी. आणि तिथून तुम्हाला एंट्री आहे, ॲक्सेस आहे अशा प्रकारे. तर प्लॉटिंग बघा अशा प्रकारे सुरू झालेले आहेत. एकाहत्तरवा प्लॉट म्हणजे टोटल सेवन्टी वन प्लॉटिंग्स आहेत. तर त्याच्यातला एकाहत्तरवा प्लॉट हा बघा आहे. पूर्ण डिमार्केशन झालेलं आहे ह्या प्लॉटचं. आणि त्याचप्रकारे ही प्रॉपर्टी आपली बघा अशी वरपर्यंत पसरलेली आहे. ही पूर्ण फेन्सिंग आहे, सिमेंट सिमेंट आणि चेन लिंकची फेन्सिंग ही पूर्ण अशी वरपर्यंत पसरलेली आहे प्रॉपर्टीमध्ये. आणि समोरच आपल्याला दिसतोय तो दिसतोय रत्नागिरी कोल्हापूर हायवे. तर निसर्गाच्या सानिध्यामध्ये तसंच नॅशनल हायवेच्या बाजूला मार्केटच्या लगत अशी ही आपली प्रॉपर्टी आहे. आणि हा बघा अशा प्रकारे रोड वरच्या दिशेला गेलेले आहे. तर वरपर्यंत प्लॉट्स आहेत आपले तिथपर्यंत, आणि तिथपर्यंत असं चेनलिंकची फेन्सिंगने पूर्ण बाउंड्री केलेली आहे. तर बारा एकरची पूर्ण प्रॉपर्टी आहे ही. Seventy one N A plots आहेत ह्याच्यामध्ये. तर आता आपण वरच्या दिशेलाही जाऊन प्रॉपर्टी पाहूया व्यवस्थितरित्या. थोड्या वेळातच सूर्यास्त होणार आहे. तर बघा ईस्ट वेस्ट फेसिंग ही प्रॉपर्टी आहे पूर्ण. आणि अशा प्रकारे पूर्ण प्लॉटिंग्स आहेत, म्हणजे स्टेप वाईज प्लॉटिंग्स आहेत सगळ्या. हळूहळू उंचावर प्लॉटिंग जात आहेत. वरती पण बोर्ड्स लागलेले आहेत प्लॉटिंग्सचे. आणि वातावरण एवढं गार आहे, संध्याकाळचे सहा वाजलेत, थंड हवा सुटले उन्हाळ्याच्या सीझनमध्ये, त्यामुळे मलाही वॉकिंग करायला मजा येते. थकवा हा विषय इकडे जाणवत नाही आहे, कारण उन्हाळ्यामध्ये वॉकिंग करणं ह्युमिड क्लायमेट असेल तर ते शक्य होत नाही. जसं आता शहरांमध्ये किंवा रायगड जिल्ह्यामध्ये एवढं गरम तापमान आहे, हवामान आहे, लिटरली हीटवेव्ह सुरू आहे, तो प्रकार इथे बिलकुल जाणवत नाही आहे आता तरी. तर बघा असे सुंदर मोठे मोठे प्लॉट्स आहेत आणि अशा प्रकारे प्रॉपर्टीवरती कंटिन्यू होते. तुम्हाला इथून हायवे क्लिअर दिसू शकतो. समोरच बघा गाड्या जातात, तर इकडून हायवे एकदम क्लिअर दिसतो तुम्हाला. आणि आता आपण अजून उंचावर आलो आहे, त्यामुळे समोर तुम्हाला माउंट व्ह्यू पण आहे बऱ्यापैकी. हे बघा असे प्लॉटिंग्स केलेले आहेत, इथे बोर्ड लावलेले आहे, मी तुम्हाला दाखवतो एकदा. पूर्ण बारा एकरमध्ये आपले हे प्लॉट्स पसरलेले आहेत. क्लिअर टायटल आहे ऑलरेडी. जे डेव्हलपर ही प्रॉपर्टी सेल करतायत त्यांचे भरपूर प्रोजेक्ट सुरू आहेत.
आता आपण बघा बऱ्यापैकी हाईटमध्ये आलेलो आहोत. हा आहे प्लॉट नंबर आठ. इलेक्ट्रिसिटी लाईन तुम्ही पाहू शकता प्लॉटमध्ये. तसंच तुम्हाला वॉटर कनेक्शनही प्रत्येक प्लॉटला मिळणार आहे. आणि सुंदर निसर्गाचं दर्शन हे तर तुम्हाला इथून घडणारच आहे, त्यातच तुम्हाला चांगली हवा इकडे एक्सपिरियन्स करता येणार आहे. बघा असा रोड हे ह्या साईडला पण कंटिन्यू झाला आहे. तर अशा प्रकारे पूर्ण प्रॉपर्टी आहे, ह्या साईडलाही पसरलेली आहे आणि इकडे उजवीकडेही. तर अशा प्रकारे पूर्ण प्रॉपर्टी आहे. तर इकडे तुम्हाला complete W B M roads मिळणार आहेत ॲज पर the layout. तसंच तुम्हाला इकडे वॉटर लाईन तुमच्या इंडिव्हिज्युअल प्लॉटपर्यंत मिळणार आहे. पोल डिमार्केशन प्रत्येक प्लॉटसाठी तुम्हाला असणार आहे. नेमप्लेट असणार आहे ईच प्लॉटसाठी. इलेक्ट्रिसिटी पॉईंट आहेत प्लॉटपर्यंत, तसंच सोलार स्ट्रीट लाईट असणार आहेत. माउंटन व्ह्यू आहे जसं मी तुम्हाला दाखवतो आहे मगाचपासून. आणि वॉकेबल कनेक्टिव्हिटी आहे तुम्हाला मार्केट आणि हायवेसाठी. तर चला आता आपण जाऊया परत खालच्या दिशेला. तुम्हाला इथून अंदाज तरी आला असेल की लोकेशन किती सुंदर आहे ते आणि तुम्हाला कशा प्रकारचे प्लॉट्स मिळणार आहेत इकडे, कशी कनेक्टिव्हिटी आहे. आता मी तुम्हाला सांगतो की इथे तुम्हाला प्लॉट साईज काय मिळणार आहे ती. तुम्हाला स्टार्टिंग प्लॉट साईज जी आहे ती तुम्हाला मिळणार आहे दोन हजार नऊशे ब्याण्णव point eighty two square foot आणि मॅक्सिमम प्लॉट साईज आहे ही तुम्हाला मिळणार आहे दहा हजार आठशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट चौसष्ट स्क्वेअर फूटचे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे प्लॉट साईजही मिळणार आहे. तसंच तुम्हाला इथून जे टुरिस्ट प्लेसेस आहेत किंवा ज्याला आपण टुरिस्ट अट्रॅक्शन म्हणू शकतो, ह्या जागा म्हणजे amba ghat आहे, मनोली डॅम आहे, त्याच्यानंतर मनोलीचं फॉरेस्ट आहे, पावनखिंड आहे, विशालगड आहे आणि केरली वॉटरफॉल आहे आणि तसंच जंगल सफारी जी आपल्या बाजूलाच आहे amba city च्या. तर हे तुम्हाला पूर्णपणे टुरिस्ट अट्रॅक्शन्स इकडे मिळणार आहेत. विशाळगड फोर्ट तुम्हाला इथून सतरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. पावनखिंड तुम्हाला इथून अठरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यानंतर क्लिनिक, फार्मसी वगैरे हे तर तुम्हाला सातशे आठशे मीटरच्या अंतरावर आहेत. हॉस्पिटल तुम्हाला एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. कोल्हापूर पासष्ट किलोमीटर आहे आणि रत्नागिरीतून तुम्हाला सत्तर किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर आता मी तुम्हाला जे मेन डिस्टन्सेस आहेत म्हणजे शहरापासून इथपर्यंत जी कनेक्टिव्हिटी आहे ते डिस्टन्सेस सांगतो. तुम्हाला इकडून मुंबई हे तीनशे एकोणचाळीस किलोमीटरचं अंतर आहे. तुम्हाला इथून पुणे दोनशे पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला इथून कोल्हापूर हे फक्त पासष्ट किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि तुम्हाला इथून गोवा हे दोनशे ऐंशी किलोमीटरच्या अंतरावर आहे. प्लॉट इन्व्हेस्ट करून ठेवायचं आहे तर ही उत्तम संधी आहे, तुम्ही इथे इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि तसंच तुम्हाला इथे क्लिअर टायटल मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला फ्युचर लिटिगेशनची किंवा प्रॉपर्टी विकत घेताना जे आपल्याला हेडॅक होतात, ज्या पेपरवर्क्समध्ये प्रॉब्लेम्स होतात ते फेस करायची बिलकुल गरज पडणार नाही आहे. आणि आता मी तुम्हाला सांगतो प्रॉपर्टीची किंमत जी खूप अट्रॅक्टिव्ह आहे.
आपण ही प्रॉपर्टी फक्त तीनशे पन्नास रुपये स्क्वेअर फूटच्या दराने देत आहोत. तर तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता, तुम्हाला केवढी प्लॉट साईज पाहिजे ह्याच्यावर तुम्ही डिसाईड करू शकता की तुमचं बजेट काय जाणार आहे किंवा तुमच्या बजेटनुसार तुम्ही प्लॉट साईज निवडू शकता. आणि मी तुम्हाला दाखवलं जे प्लॉट्स आहेत ते खालच्या दिशेने वरच्या दिशेकडे कंटिन्यू होतात. तर तुम्हाला अजून थोडं हाईटला जायचं असेल तर त्या प्रकारे तुम्हाला प्लॉट साईज घेता येईल. ते पूर्णपणे लेआउटवर तुम्हाला कळेल. आणि तुम्हाला काही अजून क्वेरी असेल तर तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा कॉल करू शकता. कॉल करायचे टायमिंग्स आहेत सकाळी दहा ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत. आणि तुम्ही मा आम्हाला व्हॉट्सॲपवर कधीही मेसेज करू शकता चोवीस तासामध्ये, तर आम्ही तुम्हाला नक्की मेसेजचा रिवर्ट करू. तर आता मी घेतो तुमचा निरोप. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही प्रॉपर्टी आवडली असेल. नक्की या व्हिजिट करा, लवकरात लवकर स्वतःच्या स्वप्नातलं घर इथे रेडी करा आणि प्लॉट बुक करा. लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, कोणत्या तरी नवीन प्रॉपर्टीसोबत, कोणत्या तरी नवीन डीलसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.